सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव तीन हजार ते साडेतीन हजार रुपयाच्या वरती जाण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कांदा या पिकाला आपल्या बाजार समितीत किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकलूज. आवक दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक चार हजार दोनशे अठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव. आवक एक हजार आठशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक एक हजार नऊशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक एक हजार पाचशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक सहा हजार आठशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे एक्क्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.